कोणत्याही व्यवसायात ग्राहकांना बंपर धमाका ऑफर असल्याशिवाय ग्राहक दुकानाकडे वळत नाही. यासाठी श्री तुळजाभवानी स्टील सेंटर अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून दहा हजार रुपये खरेदीवर लकी ड्रॉ बंपर बक्षीसचा धमाका सुरू केला आहे. यामुळे ग्राहकांना देखील भव्य खरेदीवर बक्षीस लकी ड्रॉ सोडतमधून मिळत असल्याने ग्राहकातून समाधान व्यक्त केला जातोय. तर खरेदीसाठी लांब पल्ल्यावरून ग्राहक तुळजाभवानी स्टील सेंटरला भेट देत आहे. हा लकी ड्रॉ सोडतचा दुसरा वर्ष असून या प्रथम बंपर बक्षीसचा लकी ड्रॉ सोडत उद्या दिनांक पंधरा जून रविवार रोजी शहरातील तुळजाभवानी स्टील सेंटर, जेवळी रोड, लोहारा येथे होणार आहे. या कार्यक्रमाच्या लकी ड्रॉ सोडत प्रसंगी सौ वैशालीताई अभिमान खराटे, नगराध्यक्षा, तसेच ज्ञानेश्वर कुकलारे, पोलीस निरीक्षक लोहारा, दीपक भैया जवळगे, माजी जिल्हा परिषद सदस्य, तसेच सर्व नगरसेवक, सामाजिक, राजकीय तसेच ज्यांनी भांडीसह इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केली आहेत ते ग्राहक उपस्थित राहणार आहेत. तसेच ही सोडत पंधरा जून रविवार रोजी साडेदहा वाजता तुळजाभवानी सेंटर या त्यांच्या दुकानावर सुरू होणार आहे. तसेच सदर तुळजाभवानी स्टील सेंटरचे मालक शरद दत्तात्रय पवार यांनी सांगितले की सदर सोडत प्रसंगी ज्या ग्राहकांनी वस्तू खरेदी केली आहे त्या ग्राहकांनी वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन देखील केले आहे.
दहाच्या पुढे किती बी घ्या पन्नास पर्यंत एक लक एक नंबर लकी ड्रॉ मध्ये त्याला एक एक कुपन मिळतंय. आणि दुसरं लकी ड्रॉ चालू आहे पन्नास हजारच्या पुढे किती बी खरेदी करा त्यांना त्यांना एक कुपन आहे. काय त्याच्यात व- या दहा ते पन्नास वाल्याला वेगवेगळी वस्तू आहेत आणि पन्नास तेच्या पुढे घेणाऱ्या त्याच्या वस्तू वेगवेगळ्या आहेत. ह्याला पंधरा वस्तू आहेत, त्याला पंधरा वस्तू आहेत, तीस वस्तू टोटल आहेत ठेवलेल्या. अं, प्रथम बक्षीस अं, दहा ते पन्नास वाल्याला एच एफ हंड्रेड गाडी आहे आणि पन्नास हजारच्या पुढे घेणाऱ्या एच एफ डिलक्स गाडी. गाडीमध्ये फरक आहे दोन्ही, जवळपास पंचवीस हजारच्या गाडीमध्ये फरक आहे रेटमध्ये. हे दुसरं वर्ष आमचं. गेल्या वर्षी ठेवलं होतं आम्ही, बुलेट ठेवलं होतं. फायद्यासाठी नाही करायला कोणातरी आता एक बस्ती जी लोक घेतात कुठं ना कुठं बस्ती भरणार आहेत, बरोबर. मग एक एक लाखाची सव्वा लाखाची गाडी कोणाच्या गरीबाला लागली तर काय तर व्हावं आपल्या हातून, म्हणजे काय तर सेवा करता यावं लोकांची. एखाद्या गरीबाला तर लागणार हम हमखास एखादा गरीब असला त्याला लागली तर त्याचं ती बस्ता लाख सव्वा लाखाचा बस्ता बस्ताच पूर्ण फ्रीमध्ये मिळायला झाला त्याचा. एक नंबर लकी ड्रॉला झाले तर तीनशे सव्वा तीनशे आणि दोन नंबर लकी ड्रॉला बस्तेवाल्या कमी झाले सव्वाशे.
आज लकी ड्रॉ एकदा सोडत आहे त्यांची, पर वेगवेगळे जसं कुपन वेगळे, त्याचे कार्ड वेगळे, असं आहे. त्याला कॉम्पिटिशन चालू झालं, मग असल्या नवीन नवीन स्कीम राबवणं गरजेचंच आहे. काय दुसऱ्याचं गिऱ्हाईक आपल्याकडे कसं ना, लोकांना आता सध्याला कुठे काय फ्री आहे का, ऑफर डिस्काउंट अशी सवय लागलेली आहे पूर्ण प्रत्येकाला. कुठं काय याच्यावर ही फ्री, त्याच्या आता डिपार्टमेंट एवढं डिस्काउंट दिलं की लगेच लोक तिथं एवढं आहे, हे आहे. त्याच्यासाठी असं म्हणजे आपल्याकडे गिऱ्हाईक यावं, गिऱ्हाईक वाढावं या भावनेने केलेलं आहे फक्त. काय तुम्ही कुठं ना कुठे घ्यायलाच काय, त्यानंतर तुम्हाला एक फ्री कुपन आहे. तुमच्या नशिबात असं लागेल तिथे काय आपण पैसे तर घेतलेले नाहीत का कोणाकडून, हे फ्रीमध्ये आहे.
हो, लागलं तर लागू शकते, लागू शकते.
वस्तू तुम्ही खरेदी केली तर आम्ही कुपन दिलेलं आहे की, आणि सोडत म्हणजे ज्याला लागेल ते लागेल. Tuljabhavani steel centre Lohara, Shri Tuljabhavani steel centre, Jevali road, Lohara.